दादा मुकिंदा कोरटकर, सतीश मुकिंदा कोरटकर, शिवदास भीमराज पिसाळ, मुरलीधर धोंडीबा कोरटकर, आप्पासाहेब मोतीबा मोतीराम कोरटकर, नेमीचंद मोतीराम कोरटकर, अंबा अमरचंद मोतीराम कोरटकर, तुळशीराम भवन कोरटकर, मचिंद्र रामचंद्र कोरटकर या थोर अशा अन्नदात्यांचं पालखी सोहळ्याच्या वतीनं धन्यवाद. आपण या ठिकाणी अन्नदानाची आजची जी पंगत दिली त्याबद्दल आपला असं मनापासून आभार, धन्यवाद. संजय पांडुळे एकशे एक रुपये, हिरा शिंदे एकवीस रुपये, धन्यवाद. या ठिकाणी आपण ज्या भाविक भक्तांना देणगी देण्याची इच्छा आहे, ज्यांच्याकडे कॅश नाही पण त्यांना ऑनलाईन पेमेंट करायचं आहे, त्यांच्यासाठी या ठिकाणी आपण Google Pay, PhonePe, Q R code through आपण देणगी स्वीकारत असो स्वीकारत आहोत, याची नोंद घ्यावी. धन्यवाद. सर्व भाविक भक्तांनी शांत बसायचंय. आपण जोपर्यंत शांत बसणार नाही आणि व्यवस्थित बसणार नाही, इतरत्र फिरू नका, तोपर्यंत प्रवचन सेवा चालू होणार नाही, याची नोंद घ्या. आपल्यामुळं प्रवचन सेवा सुरू करायला उशीर होत आहे, याची नोंद घ्या आणि लवकरात लवकर शांतपणे बसून घ्या.
अजूनही मेंढी माऊलीकडे प्रदक्षिणा घालण्यासाठी भाविक भक्त जात आहेत. कृपया आपण लवकरात लवकर प्रदक्षिणा बंद करावी आणि मंडपासमोर येऊन बसावे ही आपल्याला विनंती आहे.
चला बाळूमामाचे सर्व सेवाधारी, मेंढरांजवळ बसलेले मामांचे सेवाधारी सर्वांनी आरतीसाठी देवासमोर बसून घ्यायचं आहे. आणि सर्व भाविक भक्तांना विनंती, आता मेंढी माऊलीला प्रदक्षिणा कोणीही मारण्यासाठी जाऊ नका. आरती झाल्यानंतर प्रसाद घेतल्यानंतर प्रदक्षिणा मारू शकता. आता कोणीही तिकडे मेंढराकडे जायचं नाही. चला बसा खाली, पाठीमागं बसणारे कार्यकर्ते पटकन खाली बसा, आरतीला उशीर होतोय. आजूबाजूला उभे असणारे भाविक भक्त, मामांची सेवादारी, बाळू मामांची सर्व सेवादारी देवाच्या समोर बसून घ्या. गाडीजवळ बसलेली मंडळी या इकडं. मेंढी माऊलीकडं कुणीही भाविक भक्तांनी आता जाऊ नका. पाठीमागले कार्यकर्ते घ्या बसून. चला कुणी बोलू नका, उभे असताना खाली बसून घ्या, जेणेकरून आपल्यापासून दुसरा त्रास होऊ नये याची सर्वांनी खबरदारी घ्यायची. बरोबर सव्वा नऊला आरतीचं टायमिंग लास्ट आहे, सव्वा नऊ. वेळ कमी आहे, सांगायचं तर भरपूर आहे.
पुन्हा एकदा त्या पवित्र धरणीमाईचं वंदन करून बावडे आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व भाविक भक्तांचं बाळूमामा देवालय श्री क्षेत्र आदमापूर आणि मामांच्या अठरा गावच्या अठरा पगड जातीची सेवाधारी मंडळी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक असं स्वागत. जगाचा जगन्नाथ सृष्टीचा अधिपती शंभो कैलासनाथ शेषाचा अवतार, मामा जन्मे धनगर परिते शेषाचे अवतार, आदिकारती सद्गुरुवर ज्ञानी पूर्ण. जवळजवळ आज आठ दिवस झालं तुम्ही संपूर्ण परिसरानं संपूर्ण गावानं काही नियोजन नसताना भव्य दिव्याच्या परमेश्वराला अंत करणारा भेटणारी सेवा चालवली. तुमच्या हातामध्ये अजून पाच सहा दिवस सेवेचे आहेत. तसं पहिल्या दिवसापासून सेवेचे योगदान चालू आहे, ते शेवटपर्यंत राहू द्या. फार मोठा असा सोहळा तुमच्या पवित्र धर्म जशी एकादश साजरी झाली काल, तसंच मामांचा मामांची आठ अठ्ठावन्नवी पुण्यतिथी इथं साजरी होते. रात्री सांगितल्याप्रमाणे रोज आल्यानंतर असंच बसून घ्यायचं आहे. कुठल्याही कार्यक्रमाला विसंगतपणा येता कामा नये. बावीस तारखेचा महापुण्यचा महाप्रसाद महिला मंडळीचा राहील. पुरुषांना पुरुषांची जबाबदारी घ्यायची आणि संध्याकाळचं नियोजन बावीस तारखेला संध्याकाळचं नियोजन तुम्हाला रात्री सांगितलं, पण पुन्हा एकदा आठवण करून देतो. प्रत्येकाजवळ संध्याकाळी आरतीला येत असताना मेणबत्ती असावी. संपूर्ण समोरची लाईट दिसत संपूर्ण बंद होतील, देवाची लाईट फक्त चालू असते. आणि मेणबत्तीच्या मंद प्रकाशामध्ये ओव्या झाल्यानंतर आरती आणि आरतीनंतर प्रसादाचं नियोजन नियोजन पद्धतीने कार्यक्रम होत राहील. महत्वाचं सहकार्य आणि तुम्हाला कसं सहकार्य करावं आणि कसं अन्नदान करावं श्रीगोंदा तालुका नगर जिल्ह्याला सांगायचं काम नाही. छान असं वातावरण आहे. पावसा पावसाची अपेक्षा आहे, तोही येऊन जाईल. श्रद्धा हीच खरी भक्ती. जग दुनियेचं कल्याण करत असताना दुःखी लोकांना अभय आसरा देत असताना घरादाराला शाप देऊन मारलं. जग दुनियेचं कल्याण करत असताना दुःखी लोकांना अभय आसरा देत असताना भरल्या नदीने वाट करून दिली आणि सरळ मामा राबलोड जिल्ह्यामध्ये पोहोच झालं. चारा नाही, पाणी नाही.